मी काचा कच बोलणार आता त्याच्या ध्यानात नाही राहिला आपल्या मागं बी अंधारे बुडाखाली म्हणून. जेव्हा त्याचा बुडा खालचा अंधार निघाला, बलात्कार केलेले आणि हेन तेन, तो म्हणला अयो आता काय हुंब झाली. मग तुला वाटलं होय नुसतं आम्हाला बदनाम केलेलंच ऐकायला येईल आणि तू तसंच झाकून ठेवते. मराठीत दुसऱ्या आरोपातच झाले, मराठीने गपागपाच बाहेर काढले सगळं.
पाटील, उद्या जो रास्ता रोको आहे त्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, मात्र सरकारकडून सुद्धा तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता षडयंत्र रचलं जातंय, तुम्हाला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा काही लोकांना पेरलं जातंय, याचा परिणाम कुठेतरी उद्याच्या रास्ता रोको होऊ शकतो.
हे आम्ही सगळे मराठी एक कोण आहे, आमच्यावर परिणाम फरिणाम का होत नसतो. सगळे मराठी एक कोण आहेत. किती दबाव किती काही केलं मराठी रस्त्यावर उतरणार, फक्त मायामुळे शांत आहेत. नाही ते यांना एका दणक्यात नीट करते ना मराठी. खोटं नाही बोलत मी तुम्हाला, मीडियासमोर बोलतो, एका दणक्यात नीट करते यांना सगळ्या त्यांच्या नेत्यासहित. फक्त मी सांगतो शांततेत, हा, नाही तर फिरणं सुद्धा मुश्किल होईल. हा, कारण तुम्ही मराठ्यांच्या लोकांच्या विरोधात. माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, अरे आपण मराठ्याचे, आपण काय बोलतो याचं तर भान ठेवा. वैयक्तिक मतभेद महाराष्ट्रभर असू शकतात एकमेकाचे. ही वेळ आपलेच लोक गुंतवण्याची, आपल्याच लोकांना बदनाम करण्याची ही वेळ आहे कधी? त्या आई बहिणीला मार लागलेल्या आई बहिणीला, तुमच्या आई बहिणीत बघा ना, जमत नाही का? तुमच्या आई बहिणीला मार लागलेला असल्यावर समाज जर असं म्हणला जमन का तुम्हाला? निघन का दम? काय बोलाता याचं तर भान पाहिजे तुम्हाला. आणि नेत्याला खुश करण्यासाठी एवढं चिल्लर काम, बीड जात पुरी गुतवायची जात, नेत्याला खुश करायसाठी पुरी जात गुतायची, आणि मग त्या जातीचे आहेत का तुम्ही? तुमच्यापेक्षा ते इतर परवडले मग. आणि आरोप करणारे मागचे बघितले तुम्ही कोण आहेत? बाबा बाबा बाबा, एकाची हिस्ट्री निघाली बलात्कारी, दुसऱ्याची सकाळ रती कळली मला. ते तर थू म्हणणं सुद्धा बेकार आहे, म्हणजे ते सुद्धा पवित्र आहे बा, थू म्हणणं नाही का ते सुद्धा. काय सरकारने ट्रॅप रचले आहेत. लढणारा माणूस थांबत नसला त्याला बदनाम केलं जातं. आणि माझी निष्ठा माझ्या जातीशी, असल्या बदनामी फिदनामीला भेट नाही, कारण मी समाजाला काहीच वाईट केलं नाही, दिलंच आणि आणखी न देणार. यांची काय पोटजळी मला माहीत, पण ज्याच्या त्याच्या नेत्याने ज्याच्या त्याच्या कार्यकर्त्याला मराठा म्हणून थांबवावं. ट्रॅप यशस्वी होणार नाही, होऊ सुद्धा दिला जाणार नाही, होऊ सुद्धा दिला जाणार नाही. उलट नाविलाज होईल, मग मराठी तुम्हाला मग रिंगणात घेणार तुमच्या नेत्याला. हा, त्याला नाविलाज आहे आमचा. तुम्ही मराठीचे मुद्दे पाडायला निघाल्यावर तुमचा कोण कोण विचार करणार आहे, तुमचा कोण नाही विचार करणार. आणि ज्यावेळेस वेळ येईल ना त्यावेळेस कळत असतं. असंच त्या बुवाला बी वाटलं होतं, सरकार माया मागं आहे, मग कोण काय करीन, आता मीडिया माझ्यासाठी उपलब्ध करून दिली, मी कचा कच बोलणार. आता त्याच्या ध्यानात न राहिला आपल्या मागं बी अंधार आहे बुडाखाली म्हणून. जेव्हा त्याचा बुडा खालचा अंधार निघाला, बलात्कार केलेले आणि हे ते, तो म्हणला अयो आता काय हुंब झाली. मग तुला वाटलं होय नुसतं आम्हाला बदनाम केलेलंच ऐकायला येईल आणि तू तसंच झाकून ठेवते. मराठीत दुसऱ्या आरोपातच झाले, मराठीने गपागपाच बाहेर काढले सगळं. इतके भयानक पेपरचे आणि त्याचे कातरण टाकलेले ते वाचू सुद्धा वाटत नाहीत, इतके भयानक आहेत यांचे कारनामे. तसं प्रत्येकाच्या पाठीमागं अंधार असतो. तुम्ही नेत्याचं ऐकून अमुक टाकतान, तुम्ही मीडियात बोलतान, सोशल मीडियावर बोलताल, त्याला खुश करायचा प्रयत्न करतान. इकडून शांतता आहे म्हणून तुम्हाला वाटतंय धकलं, आपलं कोणी काही करू शकत नाही. इकडून मी शांतता राहा म्हणतोय, तुम्ही व्हिडिओ टाकणार, अंधार प्रत्येकाच्या खाली असतो. कशा तर कशा निमित्ताने, कशाच्या ना कशाच्या म्हणतो मी तुम्हाला. वैयक्तिक लांबपर्यंत कुंकड बी पाहुण्या रावळ्यात गावाकडं कुंकड बी असतोच अंधार. हा, मग ते सगळं निघत असतं. आणि मग माणसाला वाटतं उगाच आपण याच्यात पडलो, जसं ते याला वाटलं की आपला बलात्कारापर्यंत लोक जातीनं माहीत नव्हतं. मग लोक मराठी जातीला कापायला निघालो, मराठी जात तो बुडापर्यंत जाणार, तो मुळं जाळ शोधून आणणार म्हणजे आणणार, मूळ जाळ शोधून. आणि प्रत्येकाच्या मुळ्या जाळीत काही ना काहीतरी असतंच. हा, त्यामुळं दुसऱ्याचे वाशे मोजू नये. जात मारासाठी तुम्हाला मिळून मिळून थोडेफार पैसे मिळतील, एखादबार गाडी गोडी फिरायला देते, गळ्यात हात टाकून हिंडते. उपकार प्रत्येकाचे प्रत्येकावर असते. तर त्या उपकारासाठी जातीच्या मुंडक्यावर पाय नसतो द्यायचा. त्या उपकारासाठी उपकार भाग हा वेगळा, मित्र तो भाग हा वेगळा, आणि जात ही भाग खूप वेगळा आहे. मित्रासाठी एखाद्या बार उपकार केलाय म्हणून काय जातीचं मुंडकं, जातीला काय औषध पाहिजे काय, असं नसतं. प्रत्येकाच्या मागं काय ना काहीतरी असतं, प्रत्येकाच्या.